नमस्कार मित्रांनो मी उदय लावड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा उवडत्या यूटूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर सप्टेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये दे आता स्वामींचा बाजार भाव होणार पाच हजार बार सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे काय सप्टेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाज बाजारामध्ये पार हा तुमच्या मनातला सर्वात महत्वाचा हा माझ्या मनातला सर्वात महत्वाचा सवाल आहे आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी आशेच्या नजरेनं विचारत आहे काय देशांतर्गत बाजारामध्ये दे आता सप्टेंबर महिन्यात होणार पाच हजार पार या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या जास्त व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल लाल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल कि सप्टेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार होणार पाच हजार पार या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारभाव कशा पद्धतीनं राहणार कारण देशांतर्गत बाजारातील जे काय बाजारभाव आहेत ते सगळे आंतरराष्ट्रीय बाजारातून निश्चित होतात मग आंतरराष्ट्रीय बाजारात सप्टेंबर महिन्यात काय अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे का या परिस्थितीमुळे काय देशांतर्गत बाजारात सप्टेंबर महिन्यात तेजी येऊन बाजारभाव पाचार होईल का या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर तर लक्षात घ्या मित्रांनो सप्टेंबर महिन्याचा विचार या ठिकाणी केला तर सप्टेंबर महिना आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये गाजवत असतो तो अमेरिका हा देश अमेरिका देशातील जी आवक असते सोयाबीनची ही सप्टेंबर महिन्यात सुरू होते आणि यामुळे अमेरिकेतील उत्पादन कसं राहते यावरती बाजार हा सप्टेंबर महिन्यातील अवलंबून असतो आणि लक्षात घ्या मित्रांनो यंदाचा जो अंदाज आहे त्या अंदाजानुसार आपल्याला अमेरिकेतील उत्पादन हे नव्वद लाख टनांनी वाढताना दिसणार आहे म्हणजे गेल्या वर्षी जे उत्पादन अकराशे साठ लाख टनांच्या आसपास होतं ते उत्पादन या वर्षी बाराशे पन्नास लाख टनांच्या आसपास स्थिरावणारे म्हणजे लक्षात घ्या अमेरिकेतील उत्पादन वाढणारे आणि उत्पादन वाढलं की लक्षात घ्या बाजार भाव हे कोसळतात पण एक आनंदाची वार्ता की ही घसरण जी आहे ती अपेक्षित धरून बाजाराने अगोदरच या गोष्टीला सलाम ठोकलाय आणि गेल्या पंधरा दिवसामध्ये जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घसरण झाली आणि आज जो देशातील भाव आहे एकोणचाळीसशे त्रेचाळीसशे आणि आज जो जागतिक बाजारातील भाव आहे नऊ डॉलरच्या आसपास हा चार वर्षाच्या निचांकी स्तरावर आहे म्हणजे आता याच्यापेक्षा खाली बाजारभाव येऊ शकत नाही कारण याच्यापेक्षा आता काही वाईट होऊ शकत नाही म्हणून लक्षात घे मित्रांनो की सप्टेंबर महिन्यात सध्याच्या कंडिशनला बाजारभावात तेजी येण्याची दाट शक्यता आहे समजा अमेरिकेचं उत्पादन जैसे थे राहून बाराशे पन्नास लाख टनांचाच आकडा या ठिकाणी समोर गेला तर बाजारभावात आपल्याला सुधारणा दिसणार ही सुधारणा जागतिक बाजारात साडेनऊ पासून ते साडे दहा डॉलर प्रतिभूषच्या दरम्यान असणार परंतु अमेरिकेतील उत्पादन घटलं तर मात्र आपल्याला या ठिकाणी जो बाजारभाव आहे तो अकरा डॉलर प्रतिभूषपर्यंत जाताना दिसू शकतो मग ही जर सुधारणा झाली तर कमीत कमी शंभर ते दीडशेची तेजी सप्टेंबर महिन्यात येणार आणि जास्तीत जास्त दोनशे ते अडीचशेची तेजी सध्याच्या बाजारभावात आणखी दोनशे तीन दोन ते तीनशेची वाढ होऊन बाजारभाव कमीत कमी चार हजार दोनशे ते जास्तीत जास्त चार हजार पाचशे आणि खूपच चांगल्या परिस्थितीत चार हजार सहाशे पर्यंत पोहचू शकतात याच्यापेक्षा जास्त तेजी सप्टेंबर महिन्यात येऊ शकत नाही म्हणून माफ माँण करा मित्रांनो की सप्टेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाचार या प्रश्नाचं उत्तर आहे की पासराची बाजारभाव पातळी सप्टेंबर महिन्यात बाज सोयाबीनचा बाजार देशांतर्गत बाजारामध्ये ओलांडू शकत नाही म्हणजे सप्टेंबर महिन्यात काही देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाचार होणार नाही आणि हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर की सुधारणा अटळ परंतु पाचराचा भाव शंभर टक्के मिळणार नाही म्हणून लक्षात घ्या मित्रांनो भविष्यात बाजारभावाची स्थिती व दिशा चीन अमेरिका अर्जेंटिना आणि ब्राझील हे चार देश ठरवणार या चार देशात काय काय घडामोडी कशा पद्धतीने घडतात व त्याचा परिणाम देशातील भावावरती कसा होणार यामुळे भविष्यात देशातील बाजारभावाची दशा आणि दिशा कशी राहणार बाजारभाव आपल्याला कशा पद्धतीने ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीत त्या ठिकाणी ट्रेड करताना दिसणार व पासराचा भाव आपल्याला कधी मिळू शकतो याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र भविष्यातील बाजारभावाची नांदी म्हणजे शेतीमित्र त्यामुळं या ठिकाणी आपण शेती मित्र या यूट्यूब चॅनलला पाहत राहावं ही आपणास विनंती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करायला प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार